नमस्कार, SS Bhagyashri चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे श्रावण आणि मंगळागौरीचे बेस्ट उखाणे. चला तर पाहूयात. मंगळागौरीची कहाणी ऐकायला झाल्या माझ्या सर्व सखी गोळा. राव आहे माझा अगदी साधा भोळा. दारापुढे काढली टिपक्यांची रांगोळी, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या पूजेच्या वेळी. मंगळागौरीच्या पूजेला केली फुलांची आरास, राव लावत आहेत आम्रपाणीचे तोरण दारात. मंगळागौरीच्या मुखावर आहेत प्रसन्न भाव, सर्वांच्या आग्रहाखातर घेते रावांचे नाव. मंगळागौरी पुढे ठेवल्या फुलांच्या राशी, रावांची नाव घेते श्रावणाच्या दिवशी. सुंदर दिसते मंगळागौरीचे मुख, रावांच्या सुखातच माझे खरे सुख. श्रावणात सुचते मला कविता, रावांचे नाव घेते मंगळागौरीला केलेल्या तुमच्या आग्रहाकरिता. लग्नानंतर पहिली मंगळागौर साजरी करते माहेरी, रावांचे नाव घेते नेसून साडी चंदेरी. कृष्णाचे नाव सतत माझ्या मुखी, वचन देते मंगळागौरीच्या दिवशी रावांना ठेवणे कायम सुखी. जात होते फुलांना पदर अडकला वेलीला, मंगळागौरीच्या दिवशी आले एवढे महत्त्व रावांच्या नावाला. हिरव्या हिरव्या गवतात लाल लाल फूल, रावांचे नाव घेते मंगळागौरीची पूजा आहे आज. अथांग वाही सागर संत चालते होडी, मंगळागौरी सुखी ठेवो रावांची आणि माझी जोडी.
भर श्रावणात पाऊस आला जोरात, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी डॅशच्या घरात. असेच नवनवीन उखाणे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.